नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Instituteच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी मार्गदर्शन करत असताना, पालकांना सेवा देत असताना असे अनेक गरज नसतानाचे प्रकरणं मला करावे लागतात. ते म्हणजे बऱ्याचशा कॉलेजकडनं अवास्तव फीची मागणी केली जाते, कुठे डिपॉझिट मागितलं जातं, कुठं मॅनेजमेंट कोट्याची फीस पाचपट मागितली जाते, कुठं राऊंडमधून लागल्यावर कॅश फीची मागणी केली जाते. आणि या संदर्भामध्ये त्या त्यावेळेस ज्या ज्या ठिकाणी गरज नाही तिथंसुद्धा मला डोकं लावावं लागतं. असाच एक प्रकरण जे आहे ते आता रिसेंटली घडलेलं होतं आणि त्याच संदर्भानं CET सेलनं रितसर नोटीस काढलेली आहे. अर्थात ही नोटीस जी असणार आहे ती आपल्याला CET सेलच्या पोर्टलवर पाहायला मिळते. Fee structure UG AYUSH government, Government Aided कॉलेजच्या संदर्भात. आता हे प्रकरण असं आहे की रिसेंटली राधाकृष्ण तोष्णीवाल, RTM ज्याला म्हणूया आपण, अकोल्याच्या कॉलेजला एका विद्यार्थ्याचं ॲडमिशनची अलॉटमेंट झालेली होती मेरिटनुसार राऊंडमधनं आणि त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी काहीतरी 74-75 हजार रुपये फीची मागणी करण्यात आली आणि तो विद्यार्थी अगदी थोडक्यात त्याचं MBBS miss होतं यावर्षी. तर त्याचा विषय असा आहे की पार्शल ड्रॉप घ्यायचं म्हणजे काय, BMSला प्रवेश घ्यायचा आहे, कॉलेज करत करत अभ्यास करायचा, उद्या भविष्यात जर चांगले मार्क आले तर मग MBBSच्या प्रवेशासाठी प्रयत्न करायचा आणि योगायोगाने MBBSला ॲडमिशन मिळालं तर मग BMSचं ॲडमिशन कॅन्सल करायचं आणि MBBSचं ॲडमिशन कंटिन्यू करायचं. तर यासाठी ऑफिशियली जे गव्हर्नमेंटचं ब्राउचर आहे त्या गव्हर्नमेंटच्या ब्राउचरमध्ये Government Aided किंवा गव्हर्नमेंट कॉलेज जर आपण कॅन्सल केलं आयुर्वेदचं तर 3 लाख रुपये पेनल्टी आहे. हे काय आहे? हे ऑफिशियली आहे. तरीही हे राधाकृष्ण तोष्णीवाल जे कॉलेज आहे, जे कॉलेज बिलकुल मुलांना त्यांनी कॉपरेट केलेलं नाही, माझ्या स्वतःच्या विद्यार्थ्याला त्यांनी कॉपरेट केलेलं नाही, मी नाव घेऊन हा व्हिडिओ बनवतो त्या कॉलेजचा, आणि त्यांनी त्या विद्यार्थ्याला अक्षरशः हाकलून लावलं. दिवसभर ते लोक त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी थांबले, DD घेऊन गेलेले होते. त्यांनी विनंती केली की सर, 3 लाख रुपये पेनल्टी आहे, आम्ही 3 लाख रुपये तुम्हाला भरू. तर ते कॉलेज सांगते, एडेड कॉलेज ते सांगते, गव्हर्नमेंटचा आमचा काही संबंध नाही, आम्ही तुमच्या 3 लाख रुपयाच्या व्यतिरिक्त पुढच्या 3.5 वर्षाची फीस घेऊ. Government Aided कॉलेजला हा खरंच अधिकार आहे का? जर त्यांना तो तसा अधिकार असेल तर मग CET sale चुकीचं ब्राउचर छापतंय का? तर हा एक फार मोठा विषय आहे. यापूर्वीसुद्धा अनेक विद्यार्थी जे Aspire Educare Instituteनं पहिले BMSला लागले, मग त्यांनी रिपीट केलं पॅरलली आणि त्यांना चांगले मार्क्स आले आणि ते MBBSला लागले, तर त्यांना त्या ठिकाणी जे BMS colleges होते, एडेड असेल किंवा गव्हर्नमेंट असेल, तर त्यांनी 3 लाख रुपयाचा DD घेऊन त्यांचे डॉक्युमेंट्स फ्री केले आणि ते मुलं आता MBBSला शिकतायत. मी नावासहित सांगू शकतो.
पण ह्या कॉलेजने जे तर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला 3 लाख रुपये पेनाल्टी तर लागेलच, प्लस पुढच्या 3.5 वर्षाची फीससुद्धा लागेल, अशा पद्धतीची मागणी केली. आणि दिवसभर ते पालक त्या ठिकाणी विनंती करत होते, परंतु कॉलेजने ऐकलं नाही आणि शेवटी ते पालक न ॲडमिशन घेता त्या ठिकाणी परत आले. आता या संदर्भातले जे काय मेल जे आहे ते आपण पालकांना करायला सांगितलेले होते आणि पालकांनी आता जे काय इनपुट CET सेलला मिळाले, तर CET सेलनं आता एक नोटीस काढलेली आहे, ज्यामध्ये fee structure for government, government aided, government aided minority, म्हणजे जे की आपलं KG Mittal असेल किंवा मायनॉरिटीचं आपलं सोलापूरचं कॉलेज असेल, तर अशा संदर्भानं यासोबतच homeopathy, Unani, naturopathy, yogic science for academic year 2025-26 colleges in the state of Maharashtra. थोडक्यात काय, गव्हर्नमेंट, Government Aided कॉलेजचे जे काय फी स्ट्रक्चर असेल ते काय असू शकतं, त्या संदर्भातला चार्ट CET सेलनं अपडेट केला आहे आणि जो की आपल्या ऑफिशियल पोर्टलवर त्यांनी उपलब्ध केला आहे. तर याच्यात दिलं आहे त्यांनी, जर एखाद्या कॉलेजला ओपन कॅटेगरीमधनं ॲडमिशन मिळालेलं असेल, मेल कॅन्डिडेट असेल किंवा फिमेल कॅन्डिडेट असेल ओपन कॅटेगरी, तर 65,400 ही फीस असेल आणि हॉस्टेल मेसची हॉस्टेलची फीस 4,000 असेल. जर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल SC ST तर 8,000 फीस असेल. NT category असेल, NT VJNT तर 8,000 फीस असेल. त्यानंतर जो विद्यार्थी SEBCमध्ये मेल कॅन्डिडेटच्या संदर्भामध्ये SEBC या केसमध्ये इन्कम बिलो 8 लाख असेल तर 36,700 फीस त्यांनी चार्ज करू शकतात. तर हे जे फी स्ट्रक्चर आहे, तर हे महाराष्ट्रातले एकूण 16 एडेड कॉलेज आणि 6 गव्हर्नमेंट म्हणजे 22 कॉलेजला हे लागू आहे. BAMSच्या संदर्भात बोलतोय. बाकी मग BHMSचे Government College आहे, युनानी मेडिसिनचे 4 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, ह्या सगळ्या ठिकाणी हा नियम लागू आहे. तरीही काही कॉलेज मनमानी करतात, विद्यार्थी पालकांना त्रास देतात. मी अगदी सुरुवातीपासून यावर्षी ठरवलं होतं की फार काय कोणत्या कॉलेजचं नाव घेऊन व्हिडिओ बनवायचा नाही, परंतु विद्यार्थी व पालकांना त्रास दिल्यानंतर मग मला राहत नाही आणि म्हणून हे जे राधाकिशन तोष्णीवाल आयुर्वेदिक महाविद्यालय आहे, एडेड कॉलेज आहे अकोल्याचं, त्या कॉलेजने जे त्रास विद्यार्थ्यांना दिला आहे, विशेषतः आमच्याकडनं प्रक्रिया केलेल्या मुलाला दिला आहे. शेवटी ते पालक अक्षरशः रडले फोनवर की सर, मुलासाठी आता हाताशी आलेलं कॉलेज मला सोडायची वेळ आली. तर त्यांना मी सांगितलं पॅनिक होऊ नका, परत तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन करू, परत प्रक्रियेत जाऊ. पण त्या पालकाची व्यथा काय असू शकते, ज्यांनी मुलाला 12 वर्ष शिकवलं आहे, पहिली ते 12वी, परत एक वर्ष रिपीट केलं आहे. आता स्कोअर चांगला आला होता पण पेपर डिफिकल्ट आला आणि त्यामुळे MBBS काही मार्कांनी मिस होत आहे. नाईलाजाने BMS घेण्याची वेळ आलेली आहे आणि ॲडमिशन घ्यायला तयार असताना सुद्धा ॲडमिशन दिलं जात नाही आहे केवळ पैशासाठी. तर या पैशाचं तर फार कठीण झालं आहे. महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे पैशाचा विषय आहे, तर त्याला हे कॉलेजसुद्धा अपवाद नाहीत असं आपल्याला या ठिकाणी म्हणायची वेळ आली आहे दुर्दैवानं. थोडक्यात अशा कोणत्याही कॉलेजनं तुम्हाला त्रास दिला तर तुम्ही मला कॉल करून सांगू शकता. त्या संदर्भानं तुमच्यासाठी न्याय देण्याची भूमिका माझी नेहमी आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण कोर्टापर्यंत मॅटर घेऊन गेलो होतो, जेव्हा 5 टाईम फीसची मागणी होत होती तेव्हा मॅनेजमेंट कोट्यामध्ये विशेष करून. तर या संदर्भात आपण नेहमीच विद्यार्थी पालकांच्या सोबत असतो आणि याच्या पुढेही राहू. फक्त अन्याय सहन करू नका आणि आपण चुकीचं नसावं एवढी मात्र काळजी घ्या. आता बरेचसे प्रायव्हेट आयुर्वेदिक कॉलेजेस हे फुल फीची मागणी करतात, तर दोन्ही बाजून असतं. काही ठिकाणी कॉलेजचे पण अडचणी नेमक्या काय आहेत त्या समजून घ्यावं लागतं. आता 4-5 कॉलेजशी आपण तेव्हा बोललो तर त्यांनी सांगितलं, सर 2 वर्ष झाले आमचे पैसेच आले नाही शासनाकडनं, कॉलेज चालवायचं कसं? जर शिक्षकांना पगार दिले नाही, शिक्षक सोडून जातील, मुलांना शिकवायला शिक्षक नाही राहिले तर कॉलेजची बदनामी होईल. म्हणजे आम्ही कॉलेज चालवतो हे जरी सत्य असलं तरी कॉलेज चालवणं आम्हाला अतिशय कठीण झालेलं आहे. म्हणून नाईलाजास्तव आम्हाला पूर्ण फीचा DD घ्यावा लागतो मुलांकडनं पहिल्या वर्षी, आणि जर नंतर त्यांना स्कॉलरशिप आली तर मग ते रुटीनमध्ये येऊन जातं. म्हणून थोडं कॉलेजचे आपण बाजू समजून घेतो. त्यामुळं शक्यतो आपल्याला कोणत्याही कॉलेजवर यावर्षी जास्त काही भडीमार करायचा नव्हता, परंतु काही कॉलेज जे आहे तर ज्यांना शासनाचं पूर्ण फंडिंग आहे, कंट्रोल बाय संस्था, पण शासनाकडनं पूर्ण फंडिंग आहे, सपोर्ट आहे, अशा कॉलेजनी तरी विद्यार्थ्यांना त्रास देऊ नये असं मला वाटतं. म्हणून हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी शेअर केलेला आहे. गरजू मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्यावर अन्याय होत असेल, तुम्ही बरोबर आहात, तुमचे कागदपत्र बरोबर आहे, तुमच्यावर अन्याय होतोय तर तुम्ही मला नक्की शेअर करा. जेन्युइन विषय असेल तर मी तुमच्यासाठी त्या ठिकाणी लढा द्यायला तयार आहे. धन्यवाद.